हे आयफोन भाई, माझा फोटो पाठव ना.
हा, पाठवतो.
अरे, बाबासाहेबांचा फोटो. अच्छा हा, आंबेडकर जयंती ते म्हणून ना.
अरे भाई, आंबेडकर हे जयंती पुरते मर्यादित नाहीयेत. ते वर्षाचे 365 दिवस आमच्या मनात आहेत, कारण खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त त्यांच्यामुळे.
एवढं काय केलं त्यांनी?
अरे, एक बाळ जन्माला आल्यापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत सगळे अधिकार हे बाबासाहेबांनी दिले. आपण बोलतो की चायवाला पंतप्रधान झाला, पण एका शाळेच्या बाहेर बसून शिकलेला विद्यार्थी भारत देशाच्या घटनेचा शिल्पकार झाला आणि त्याने अशी राज्यघटना लिहिली, असं संविधान लिहिलं जे एका चायवाल्यावर सुद्धा अन्याय करणार नाही.
सॉरी टू से हा, पण मला ते संविधान एवढं पटत नाही.
तुला संविधान पटत नाही म्हणजेच तुला छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य पटत नाही तर.
शिवाजी महाराज आणि संविधान, अरे काय संबंध?
अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना जे कायदे लिहिले, त्याच कायद्यांचा योग्यरित्या अभ्यास करून ना बाबासाहेबांनी संविधान लिहिलं.
पण तो आरक्षणचा मुद्दा मला काय पटला नाही हा. हे काय अर्ध्यांना आरक्षण नाही, अर्ध्यांना नाही.
एका आईला समज दोन मुलं आहेत आणि त्यातील एक मूल अपंग आहे, तर ती आई कोणावर जास्त लक्ष देणार? त्या अपंग मुलावर ना, कारण त्याच्यावर अन्याय होऊ नये म्हणून. हे आरक्षण सुद्धा एक ना एक दिवस रद्द होईल, जेव्हा आपण समान पातळीवरून काम करू तेव्हा.
खरंच.
तुला माहिती आहे आम्ही त्यांना बाबा का म्हणतो? कारण स्वतःला जाळून त्याच्या काजळीतून मुलांना शिकवण्याचं काम ना फक्त एक बापच करू शकतो.
भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया.